कसं वाटते काम करायला? Guys, मजा येते नवरदेवला. घाऱ्यांसाठी काय काय करायला लागतं मिक्स. हिमेश भेटली हिमेशला. ती कोणला? ए दीक्षाची पोरीला, दीक्षाचे भाजी, लोणचा, निंब वगैरे दिलाय सगळा. चला काय जेवण घेऊया आता. डोलं पॅकिंग करायला भेटते काहीच आणि इकडं पाणी भेटते. काय घेतं कानातलं? संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आता मी आलो इकडं आमच्या मामाच्याकडे. इकडे आता लग्नाची तयारी चालू आहे. सगळं सामान वगैरे भराभर करतात आणि आता चुंदीवाला चाललेत काही तिकडे बाहेर चुंदीवाला जायचं आहे. तर बघूया आता तुम्हाला चावल मिक्स कसे करतात ते तुम्हाला दाखवतो. लग्नाचा 4 दिवस पूर्ण ब्लॉग बघत राहा नक्की गाईज, मस्त मजा येईल बघायला. लग्नाचा भरपूर सामान भरलेलं आहे आणि इकडे बघा चावल मिक्स केलेले आहेत मस्त सगळं त्याच्यात टाकून. तर मावशी आणि इकडं नवरदेवची आजी बघा त्याच्यात गहू आणि इकडं तांदूळ डाळ वगैरे सगळं टाकलं त्याच्यात, सगळं टाकायला लागतं याच्यात. आणि खोबरा पण भरपूर कापलेला आहे. आपली मम्मी पप्पा
तीन हल्दी
सोयरा बसलाय
त्या तुमच्या कल्पना
तापा.
अरे
बघा आता गहू मिक्स केलेला आहे मस्त. घाऱ्यांसाठी काय काय करायला लागतं मिक्स.
पन्नासवाली दिली ती मी लागलं नाही गाईच्या पन्नासवाल्या.
पहिलं तांदूळ, गहू, पापडांची डाळ आणि डाळ, काय चण्याची डाळ वगैरे सगळं घेतलंय. मुंगाची डाळ, चण्याची डाळ, पापडांची डाळ त्यात मिक्स केलेला आहे. आणि इकडं नवरदेवची आई घाम निघलाय काम करून. इकडं सगळा सामानाची तयारी आहे. चवल्या पण टाकायला लागतात. हा, काय चवली पण टाकायला लागते त्याच्यात. हा, चवली पण.
हे झालं का आवरत काय?
नवरदेव पण आलेला आहे. आणि इकडे आता चावल बघा भरपूर झाले.
ते आत्या आलेले आहे, मामा, बापूस.
कालू कालू.
हॅलो आलेत आता चून दलाला चाललेत आता आमचे लोक.
बोल चून झाला चालू.
काय काय तुम्हाला मेहनत करायला लागली, सगळा मिक्स करायला लागतो.
चावल वगैरे मिक्स करून झालेलं आहे आणि नवरदेव चाललाय बघा काही हाताशी. कसं वाटते काम करायला?
मजा येते.
काय मजा येते नवरदेवला. इकडे चहा आणलेला आहे वाटीमध्ये,
गाईच्या.
मी घेते गे. बघा चावल मस्त पिशव्याना पॅकिंग करून दलाला आणि इकडे चहा प्यायला बसले. आणि इकडे मांडवाला बांबू पण बांधलेला आहे बघा.
काय नाही मग आपला बी काय शेतात त्यांची जाते आम्हाला बी.
चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता इकडं चुंदीवाला रिक्षा आलेले आहे, तर चुंदाला चालले, तुम्हाला दाखवते काही. आणि इकडं टी शर्ट पण आलेले आहेत, हल्दीच्या टी शर्टी. इकडं आता सगळा काढलेला आहे हळद कुंकू आणि इकडे गोणी पण भरलेले आहेत.
तू कशी दिसतोयस? दररोजचे ब्लॉग बघतोय नाही?
मी बरी नाही दिसतो.
तेव्हा पण जाम असलास गायच्या आणि भाऊ भाऊ.
बघा सगळे तयारीला लागले इकडे सगळी. कुठली खोबरा पण भरपूर आहे बघा.
बोले ना सिमेस.
मीच पण लवकर
बरं झोपून घेऊन जा मला.
सगळं रिक्षा फुल भरलेले आहे आणि इकडे मांडवला बांबू पण बांधलेले आहेत बघा पूर्ण.
मग काय?
रिक्षा भरली फुल. हात कुरेल तीन. आमची पिंटेने आलेले आहे चुंदाला. तू चाललीस काय? चुंदाला चाललीस?
अजून दादा चालू ना काय?
दलाला चाललेल. इकडे दलाला चालली मावशी. आणि इकडे बॉड्यावाला हळदीच्या बॉड्या आल्या टी शर्ट. हळदीच्या टी शर्ट पण आलेले आहेत
सर्वांनी या हल्दीला, सर्वांनी लग्नाला हल्दीला या.
सर्वांनी. तुझे काय?
हो, माझ्या भावाचं लग्न.
खोल तर घाला. एक खोल बस.
बघ.
एका एक सुट्या टाकलं बस सगळ्या खोलच घाला.
हिमेश बाबाजी, हिमेश बाबाजी भेटली हिमेशला. ती कोणला?
यायचं हल्दीला.
ए दीक्षाचे पोरीला, दीक्षाचे
40 40 मंगलचे.
वहिनी बसलेले आहे आणि इकडं मम्मी पप्पा आणि इकडं मामा
पप्पा आणि मामा.
सगळे बसले मस्त वाय पाला डायरेक्ट घर आणि परेश बघा एकटाच चहा प्यायला बसलाय. तो बघ कामाला लागला एकटाच. त्याने सांगू त्याने तोच भरायचा. आमच्या वहिनीच्या घरी आलो नवीन घरात, अजून झालेला नाही, अर्धा झालेला आहे फक्त. तुम्हाला घरात गेल्यावर दाखवतो.
बघ.
आता घरात आलो, दरवाजा उघडलेला आहे. काय इकडे वरती जायला रस्ता आहे, अजून काम बाकी आहे अजून. नाईट कशी काय नाही आता फिटिंग नाही. हा मस्त. गाईज, किचन बघा. गाईज, घराची मालक. आता नाईट लावून फायदा आहे कशी, लाईटच नाही. गाईज, बेडरूम बघा, बेडरूम, हॉल. गाईज, इकडे पण आहे भरपूर. आणि इकडे संडास, संडास बाथरूम आहे. इकडे नाणी, इकडे नाणी अलग आहे आणि इकडे संडास. एक नंबर आहे, अजून काम बाकी आहे. मस्त दिसते बा. आद्या मारला तर घातलाय सर. घराचा मालक <laughs> दादा, दादा इकडं बघ, हाय कर. इकडं बघा, मॅच खेळतात. आता जस्ट घरी आलो गाईज. तकडना मामाकडे गेलतो, तर तकडना सगळं दलाला वगैरे गेले आणि इकडं आलो. आणि वहिनीच्या पण घरी गेलतो, तुम्हाला घर वगैरे बघायला भेटेल वहिनीचं. तर चला गाईज, आता बघूया घरात आई. आईने सगळं काम वगैरे केलेलं आहे मस्त चकाचक. तुम्हाला दाखवतो गाईज. घरात कोणच नाही गाईज, आईने सगळं टकाटक करून ठेवलेलं आहे. आता झालं वाजले 7. तर भांडी वगैरे घासून झालेले आहेत. आत्ताच बाटल्यावरून आले आणि इकडे फोन आला कोणचा. मस्त भेल पार्सल आणलेले, सुकी टाक. आणि इकडे बसले मम्मी आणि इकडे कॅश बघतात. चला गाईज, भेल काढूया मस्त. मस्त भेल काढवले, एक नंबर. चला गाईज, खाऊन घेऊया. बघ अशी भेल केली मी, सुकी टाक, सुकी भेल आणलेली. आता ते मस्त मस्त कालवली बघा मिक्स करून. त्याच्यात थोडा मसाला टाकला आणि मस्त मिक्स केली गाईज पाणी टाकून. चला गाईज, तर खाऊन घेऊया आता. गाईज, इकडे जेवण घेतलेलं आहे आणि आज जेवण नाही घरात केला, चायनीजच मागवला गाईज.
गाईस, तुम्ही पण या.
राईस खायला बसलाय.
राईस खायला या तुम्ही.
तुम्ही पण सर्वांनी या.
आजच्या हा बरोबर, खावला या तुम्ही सर्व.
इकडे मम्मी पण बसली याला, आता मी पण.
सर्वांनी या आली मग देईल.
आली बघ देशील.
कमेंट मध्ये बोलत असते बघ कसं, म्हणजे काय असं बोलत असतंय.
काय बुलाक बघता तरी आली तर तू काय करशील?
चला गाईज, आपण पण खाऊन घेऊया, तिकडे आहे.
बोलून सोडूचा आली तर आली.
MS MS.
तर मी पण इकडे जेवण घेतलेलं आहे राईस. तर चला गाईज, जेवण घेऊया.
काही जे बेडरूम सोडून इकडे बसते साईडला. काही तिकडे पंखा पण आहे. चला काय मी जेवण घेऊ. खाली आलोय पेणला खरेदी करायला. तर तुम्हाला दिसणारच काय काय खरेदी करताना. तर लग्न पण आलंय आमच्या घरात, तुम्हाला दिसणार काय काय खरेदी करणार.
हा सोमवारला भेटेल काय?
चला काय तुम्हाला दाखवतो पुढं. येण्या बघायला आलाय साखरपुडा येणी पाहिजे.
असे असे 150 सांगताय, 100 गेलं तरी देणे.
मग इथं भेटणार कितीला ये? 150ला. रावाची नाही सोमवारपर्यंत.
नाही राहत.
सांग मग येईल ना आम्हाला न्यावाला येईल. इकडे कपडा घ्यायला गेलाय जीन्स बी दिसते बघा. इकडे पप्पा बघा
काही नाही, सिलाई बिलाईचं टेन्शन नाही येणार बाबा.
बघत आहे काय घातलं जीन्सची पॅन्ट. इकडे पप्पाने पॅन्ट घालून बघलेलं आहे कशी परफेक्ट बसली असतं.
300, 400 आणि 500.
पप्पाने जीन्स पॅन्ट घेतलेले आहे आणि इकडे बाजार फुल भरलेला आहे बघा पेनचा. आणि ऊन पण भरपूर लागते. दुकानमध्ये अमित नॉवेंटी दुकानमध्ये सगळा मेकअपचा भेटतो याच्यात. इकडे नथी बघायला आलो, नथी पण मस्त आहेत बघा बारीक बारीक. हा ही मस्त दिसेल ना मला बारीकशी. बघ घे कुठली पाहिजे पसंत कर.
डब्यातली नाही का?
पण डब्बीच असेल बा आतमध्ये खोल.
हे नाही, ते कधी कारली नाही, कधी डबेमध्ये ठेवू शकत आपण.
मग डोळ्यांची लेस घ्यायला आलो. कसा कसा भेटतो डोलं पॅकिंग करायला भेटते घ्यायच. आणि इकडं पाणी भेटते. काय घेतं कानातलं गाईच. इकडे मम्मी कानातलं बघते. घेत दोन मग दोघींशी आलो. बघ कमी काय करते का? कमी बोल काय
काय माहिती कमी काय ते करतो, हे काय करतो, कमी काय नाही करत आपण.
बघायची लेस घेतली.
कमी करेल काय ते?
पेंटीमधून बाहेर आलो आणि आता इकडं खरेदी करायला आलो बाहेरला. भरपूर ऊन लागतं बाई.
ते ऊन लागतंय.
केले आहे बघ, केली बाहेर. लिंबू सरबत प्यायला आलो, भरपूर ऊन लागतो. आता इकडे लिंबू सरबत प्यायला बसला पप्पा बसला इकडे मम्मी. इकडे लिंबू सरबत पार्सल होते अजून मला दाखवतो. बिना शब्दाचा लिंबू सरबत आलेला आहे मस्त. आणि इकडे शब्दावाल्याला पप्पाला आणि मम्मीला लिंबू सरबत प्यायला.
एक काम करा, पाणी बरं सांगायला लोक पाणी सांगाय.
गाईज, थंडगार लागतं. सरबत वगैरे पिऊन इकडे आलो गाईज कपडे बघायला. चला गाईज, कपडे वगैरे बघूया. इथं जातो गाईज, पहिल्यापासून आमचं एक दुकान आहे कपड्यांचं, तुम्हाला दाखवतो. मस्त मस्त कपडे असतात इकडे.
घ्या मग.
या नको, ही बस.
380.
नाही. या कितीला आहे बाहेरचं?
या कसं हवी?
एकशे एक टॉप असतात काही तिकडे.
550.
आम्ही आता चाललो तिकडे, टॉप पसंत नाही आले आम्हाला, तर आता चाललो पार्लरमध्ये. मम्मीचा चेहरा वगैरे फेस करायचा आहे आणि मला पण एवढे करायचे आहेत गाईज. चला गाईज, तुम्हाला दाखवतो गाईज. आम्ही पहिलेपासून पेणला इकडे जिथं अंशमध्ये, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. पण बाहेर आहे तिथे तर मम्मी येते मग गाडी. Ansh beauty, ladies beauty parlour. चला काय तर आता आतमध्ये जाऊया. मध्ये पण एवढं करतात. एवढं वगैरे करून झालेले आहेत. मस्त एवढं करलेत मस्त. आणि इकडे मम्मी आहे. चला काय, पप्पा पण बाहेर बसलाय. हा ब्युटी पार्लर आतमध्ये नाही, इकडे पप्पा बसलाय बाहेर बसलाय एकटाच. उपा हॉटेलमध्ये आलेलो आहे. इकडं हॉटेल आहे. मी उपा हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तिकडे दोन फॅमिली. ऊन भरपूर लागते गाईज. तर चला, आता मागवलेलं आहे, बघूया काय आहे. तुम्हाला दाखवतो. आज संकष्टी, मम्मीला उपवास एक टाइम आणि खिचडी मागवली बघा इकडं.
रेट मावा एक काय उपास. खिचडी बघा.
कशी लागते सांग.
माझा दोन टाइम उपास, संध्याकाळी दुपारी पण जेवणार नाही मी.
<laughs> बरं आहे मग. निंब पण भेटलेलं आहे त्याच्यात खिचडीमध्ये. माझं जेवण आलेलं आहे मस्त उपवासाचा. कबाबची भाजी, लोणचा, निंब वगैरे दिलाय सगळा. चला काय, जेवण घेऊया आता. वगैरे झालेलं आहे मस्त जेवण वाटला आणि इकडे बिल भरतो मम्मी. एक नंबर जेवण वाटला काही. पापड बिपड एवढा मोठा होता. चला काय, आता पुढे भेटू. त्यांचा बाजार भरते फुल संध्याकाळी आणि इकडे कोल्ली कोल्लेला आहे बघा, मस्त सजवलेला कांदा. इकडे मच्छी काला बसतात सगळे. मम्मी मच्छी काले इकडे. इकडे मच्छीचे दुकान आहे.
सुकी मच्छी एक एकल असतात. आता कोण नाही काहीच, ऊन भरपूर लागतं ना, संध्याकाळी सगळे भेटते. लेस आणि इकडं नाव बघायला आलो. मस्त करवले आहे बघ, परफेक्ट. कितीला यायचं?
करवली.
हा.
कितीला बघ.
भाजी घ्यायला आलो तर ना. इकडं भाजी बघा, भरपूर भाजी आहेत. कोण? 20 रुपये किलो टमाटी. लाल लाल घे, मोठी मोठी. आलो गाईज पेणवरून, भरपूर खरेदी केली गाईज. आणि इकडे इथे एकटाच झोपलेला घरात. त्याला काय भरपूर ऊन लागतो, थोडा आता आराम करतो, मग नंतर भेटतो तुम्हाला. चला. आमचा दुरू आलेला आहे. बघू दुरू, काय खातस? काय खात? इकडे दाखव ना. काय खातस? टमाटो. बाबा, ए, होशील, होशील. होशील, खाली बसा दोघं जण. हा. थंड आणतो काय तुम्हाला? थंड आणतो?
थंड आणतो.
कोण? तुझा मित्र दारू घेऊन येतात. कोण मित्र? देवान चाला जा मग वारून ये लवकर.
मित्रांनो, दारू घेऊन मारले ना, दारू घेऊन.
जा, दारू घेऊन वारली, चाकणा हाणलाय म्हणून आमच्या जा दुरू, जा बरोबर पटपट जा, बरोबर त्याच्या.
दारू घेऊन मारले ना.
ए, याला नाही जा. आता दुर्गाचं टामाट खायला जुरला. दुरू, इकडे बघ, काय खातस? काय खाता? टामाटो. आमची रंजा मावशी आली आताच.
त्या दिवशी काय?
इथे? निघत कसा आहे रे? तुझं नाव काय? बघा आमच्या दुरूचं मैत्र, बघा दोस्त. ओय, वशेल ना, वशेल ना, वशेल ना. ए, घेऊच नाही का? बोलल तो, ए, सांग. केस बघ केस.